नमस्कार, मी अमोल राजपूत, बातमीकट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आदिवासी बहुल भागात होळी या सणाला विशेष महत्व आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीनं होळी या ठिकाणी साजरी करण्यात येत असते. आपण जर बघितलं तर नंदुरबार भाग असणार किंवा सातपुडा पर्वतरांगेतील शिरपूरकडचा भाग असणार, या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं आदिवासी बहु समाजाकडून होळी सण साजरा करण्यात येत असते. अशाच पद्धतीची होळी मध्यरात्रीच्या सुमारास साजरी करत असताना एक दुर्दैवी घटना shirpur तालुक्याच्या अनेर डॅम परिसरात घडली. मध्यरात्रीच्या सुमारास अनेर डॅम जवळील गुलाबपाडा या ठिकाणी होळी सण साजरी करत असताना पारंपरिक नृत्य करताना आगीच्या लोटात येऊन तीन ते चार तरुण हे भाजले गेले. त्याच्यातील एक तरुण गंभीर जखमी झाला आहे. त्यांना अ, धुळे येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले, तर त्यातील दोन ते तीन जणांना शिरपूर येथील अ, उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. नेमकं त्या ठिकाणी काय घडलं, कशामुळे ते भाजले गेलेत, या बाबतीत अद्याप माहिती मिळाली. मात्र हे पारंपरिक नृत्य करत असताना ही संपूर्ण घटना घडल्याचं सांगण्यात येत आहे. अमोल राजपूत, शिरपूर.